रमाईचा त्याग कसा आहे पहा. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर परदेशाला जात असताना, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर परदेशाला जात असताना रमाई बाबासाहेबाला म्हणायची, अहो साहेब, तुम्ही परदेशाला चालला, माझी काही चिंता करू नका साहेब, माझी तुम्ही काही चिंता करू नका. मी शेण जमा करेन, शेणाच्या गौऱ्या थापीन, तेच विकून मी तुम्हाला पै पैसा शिक्षणासाठी पुरवेन. रमाई म्हणायची, आणि साहेब, आणि त्या विदेशामध्ये तुमच्या जेवणाचं कोणीच नसतं बरं. वेळेच्या वेळेवर साहेब तुम्ही जेवण करत जा आणि तुम्ही तुमच्या तब्येतीची साहेब काळजी घेत जा. फक्त माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे साहेब. तुम्ही खूप शिका साहेब, तुम्ही खूप शिका आणि विद्वान व्हा. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे साहेब. माझी काही चिंता करू नका, माझी काही चिंता करू नका. ती रमाई म्हणायची, ती रमाई काय म्हणायची, साहेब माझी चिंता करू नका काही. आजकालची रमाई म्हणत आहे काय, आताची रमा. मी जर आता कोण्या गावाला चाललो समजा, माझी बायको सुद्धा म्हणते आता तुम्ही कुठे चालल्या, जाऊ नका, मी काही करून घेईन, फाशी घेण्यात औषध घेईन. नाही, आजकालची रमा जर म्हणली, प्रत्येक कार्यामध्ये त्या रमाईच्या, बाबासाहेबाच्या कार्यामध्ये रमाईचा अर्धा वाटा आहे आणि अर्धा हिस्सा त्या रमाईचा त्या कार्यामध्ये आहे. बाबासाहेबाला जर रमाईनं साथ दिली नसती माय, बाबासाहेबांना रमाईला साथ दिली नसती तर बाबासाहेब बॅरिस्टर झाले नसते. बाबासाहेब बॅरिस्टर झाले नसते. काय माहिती रमाई, साहेब तुम्ही जा, माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, माझी चिंता करू नका. आणि आजकालची रमा काय म्हणत आहे, आजकालच्या बाबासाहेबाला आजकालची रमा काय म्हणत आहे आजकालची रमा, छोड के न जाओ पिया, छोड के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया. परतले साहेब माग, तवा साहेब गेलेले आले माग, पुढे जाईल ना साहेब आता. मैंने तुझको दिल दिया म्हणलं, आले माग. कारण सचिन दा, खरं आहे का खोटं आहे? हा? आहे का नाही? आता मी सुद्धा असो, आता मी जर चाललो समजा, मला जर म्हणले माझी बायको, छोड के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया. पहा, रमाई कशी करूया नाही, सुलभ थोडं. हा, रमाई सारखं काय वागणं होत नाही आणि आम्हाला पण बाबासाहेबासारखं वागणं होत नाही. काहीतरी रमाईला कसल्याच प्रकारची सोन्या चांदीचा कधीच हट्ट नाही केला, कधीच नाही. साहेब, मला हे आणा, सोनं आणा, दागिना आणा, रमाई कधीच म्हणली नाही. रमाई फक्त जपायची कुंकवाला. रमाई जपायची काला कुंकवाला. आता कुंकू काय आहे की ते मुळीच माहित नाही. कुंकू काय आहे ते मुळीच माहित नाही. टिकलीचा वापर जास्त झाला. टिकली तर टिकली, कुठेही हुकली, तिचा काही पत्ताच लागत नाही. माय कुठं गळून पडत ती. टिकली तर टिकली, कुठेही हुकली, तिचा काही पत्ताच नाही. आमची एखादी माऊली कामाला गेली, कामावरून घरी आली, बाथरूम मध्ये घुसली, तोंडावर पाणी फिरवलं, पडली टिकली नाणीमध्ये. मग अर्थात माऊली काय म्हणते, बस नवऱ्याचा ह्या नाणीमध्ये वास घेत. आणि एक एक बाई, तिला जर टिकलीचा कलर पसंत नाही आला तर एखादी बाई काय करते, टिकली काढते, लावते डब्याला, कोणी आरशाला, कोणी चौकटीला. एक माऊली हातात काय म्हणते, बस नवऱ्या ह्या चौकटीवर 14 बहिणी. आणि एक एक माऊली झोपेमध्ये झोपेत असताना सकाळी तिच्या तोंडाकडे पहा उठून, टिकली कपाळाला नसती. टिकली कुठं असती? गोधडीमध्ये कुठं. मग अर्थात काय म्हणतो नवऱ्या, आता ह्या गोधडीमध्येच कुठं किती दिवस. म्हणून मला सांगायचंय माऊल्यानो, रमाईचा आदर्श पहा. रमा सुद्धा काय वागणं होत नाही, काहीतरी थोडं रमाईचं आदर्श. डोळ्यातील अश्रू केले डोळ्यात जमा, डोळ्यात जमा, डोळ्यातील अश्रू केले डोळ्यात जमा. नांदली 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 भीमरावाच्या संगती रमा. त्यागमूर्ती त्यागाची शिलाची ती खान, शिलाची ती खान, त्यागमूर्ती, त्यागमूर्ती त्यागाची शिलातीची खान. प्राणाहून प्रिय कुंख वाचले, कुंख वाचले.